नमस्कार, welcome back to my channel. आजचे जे रेंज कलेक्शन असणार आहे ते ट्रेंडी असणार आहे, बजेट फ्रेंडली असणार. मध्ये तुम्ही एका शिपिंग मध्ये तुम्ही दोन साड्या बुक करू शकता. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. पण त्या आधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळणार, अपडेट्स येणार, ऑफर्स भरपूर मिळणार आपल्या चॅनलवर, जे की नेहमी असतात. आणि कमीपासून तर उच्च रेंज पर्यंतच्या साड्या तुम्हाला इथे बघू शकता. पॅटर्न तुम्ही सर्व सुंदर, म्हणजे सर्वच कलर खूप छान आहेत. हा जर तुम्ही कलर म्हणाल तर निंबू कलर येणार आहे, आपला लेमन कलर येणार आहे. 850 रुपयाला फक्त साडी असणार आहे तुमची राजहंस पैठणी. कपडा जर बघाल तर वाव, एकच नंबर आहे, एकदम सॉफ्टनेस आहे कपड्यामध्ये. कलर सांगून देते मी व्हिडिओमध्ये तुम्हाला, जर बरोबर नसेल दिसत तर लाईट लेमन कलर, जो निंबू कलर येतो आपला, तो कलर असणार आहे आपल्या याच्यामध्ये. काठ तरी बघता इतके सुंदर आहे. आणि इथे बघता राजहंस पैठणी असणार आहे ही आपली. पदराच्या साईड ते तुम्हाला दाखवून देते, पूर्ण भरीव पदर येणार आहे. आणि कलर जर म्हणाल तर सर्वच कलर इतके वाव असणार आहे. पदर तरी बघा इतकं लय भारी असणार आहे राजहंस पैठणीमध्ये. इथे बघा कमळ दिलेला आहे लोटस आणि फक्त 850 रुपयामध्ये पडणार आहे. बघा पूर्ण फुल साईज साडी येणार. हाईटला वगैरे तुम्ही असाल किंवा हेल्थ भरपूर लांब साईज येणार. पूर्ण 6 ते 6.25 मीटरची साडी असणार. ब्लाऊज तरी बघा इतकं सुंदर दिलेला आहे. काठा इथे बघा पूर्ण दिलेले आहेत, प्लस एक कलर तुम्हाला लेमन निंबू कलर दाखवलेला आहे मी. आता यातले कलर्स दाखवून देते मी. सर्वच कलर खूप सुंदर असणार आहेत आपल्या साडीचे. राणी कलर तुम्हाला दिसत असेल, हा पण इतका सुंदर कलर असणार आहे. हा अबोली कलर मध्ये आहे, डार्क अबोली कलर आहे. हा राणी सारखा दिसणार आहे, बट राणी कलर नाही आहे. राजहंस पैठणीचं न्यू लेटेस्ट कलेक्शन आहे हा आहे राजहंस पैठणी. कलर, हा सुद्धा कलर बघा इतकं सुंदर असणार आहे. आपला बैगनी कलर मध्ये येणार आहे, जांभळा कलर. पदर तरी बघा खूप सुंदर भारी दिलेला आहे आणि बुट्टे वगैरे तर खूपच छान दिलेले आहेत. नाजूक आणि सॉफ्टनेस असणार आहे कपड्यामध्ये, एकदम अंगाला चापून चुपून बसणार आहे. लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला पाठवा जर बुकिंग करायची असेल तर. शाईन बघू शकता आणि एकदम स्मूथ कापड दिलेला आहे.
एक तुम्हाला लेमन कलर दाखवलेला होता आणि हा आहे मिठू पॅरोट कलर. जवळून सुद्धा दाखवते, दुरून सुद्धा हा पॅरोट कलर आहे. मिस्टेक नको व्हायला म्हणून सांगते. सर्वात आधी आपण ओपन केलेला आहे लेमन कलर, निंबू कलर आणि हा असणार आहे पॅरोट ग्रीन कलर. पाचव्या नंबरचा कलर आहे. कधी कलर नाही समजत म्हणून नंबर सहित सांगते तुम्हाला. पाचव्या नंबरचा कलर असणार आहे हा. आकाशी कलर मधून असणार आहे हा. सॉरी, हा सुद्धा बघा किती लय भारी कलर दिसणार आहे. बॉटल ग्रीन, शेवाळी ग्रीन कलर आहे हा. तरी बघा इतका सुंदर दिसणारा कलर आहे. पूर्ण भरीव पदर येणार, जसं की एक पीस ओपन करून दाखवलेला आहे मी. शाईन इथे बघा खूप सुंदर आहे. बुट्टे खूप छान दिलेले आहेत. ब्लाउजवर सुद्धा पूर्ण बॉर्डर दिलेली आहे आणि स्मूथनेस खूप येणार आहे कपड्यात. ते येलो मस्टर्ड कलर येणार आहे. हा सुद्धा कलर खूप सुंदर दिसतो. वाव अशी कलर्स आहेत आणि कपडा तर खूपच सुंदर, एकदम सॉफ्ट कापड आहे. पूर्ण आणि पूर्ण 10 कलरची मॅचिंग ही असणार आहे. हा सुद्धा कलर खूप छान दिसेल. येलो मस्टर्ड कलर असणार आहे हा. चिंतामणी कलर असणार आहे. रामा ग्रीन कलर असणार आहे हा. कलेक्शन आहे इथं संपतं. पुन्हा एक छान साडीचं कलेक्शन मध्ये न्यू आपली यानंतरचं जे आपलं कलेक्शन असणार आहे ते असणार आहे टिश्यू मुनिया पैठणीमध्ये. ते सुद्धा 800 ते 900च्या रेंजच्या आतमध्ये असणार आहे. तर चला आजच्या कलेक्शन इथं संपतं. पुन्हा भेटूया छानसं साडीचं न्यू कलेक्शन मध्ये. तेव्हापर्यंत टाटा बाय बाय. आणि व्हिडिओला लाईक करायला प्लीज विसरू नका.